केवळ खेळाडू, विशेषतः महिला खेळाडूंच्या सुरक्षिततेसाठी बांधण्यात आलेली चेंजिंग रूम कोणतीही पूर्वसूचना न देता आकसबुद्धीने तोडण्याचे काम ठाणे महापालिकेने केले आहे. आता उच्च न्यायालयाच्या निकालानंतर महापालिका स्पोर्टिंग क्लब कमिटीचे झालेले नुकसान भरून देणार का, असा सवाल 101 वर्ष पूर्ण करणाऱ्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. सोमवारी ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने खेळाडूंच्या सोयीसाठी बांधण्यात आलेली चेंजिंग रूम इंडोर खेळपट्टी तोडून टाकली. वास्तविक पाहता अनधिकृत बांधकामे तोडताना 2 दिवसांची नोटीस दिली जाते, पण कुठलीही नोटीस न देता ही तोडक कारवाई केल्याचा आरोप स्पोर्टिंगचे सचिव दिलीप धुमाळ यांनी केलाय. दिलीप धुमाळ म्हणाले, स्पोर्टिंगने बांधलेल्या चेंजिंग रूम आणि इतर गोष्टींसाठी महापालिकेने 12 सप्टेंबर 2022 रोजी नोटीस पाठवली होती, पण त्यानंतर त्यांनी कसलीही कारवाई केली नाही. पण एका न्यायालयीन प्रकरणात आज 17 जून रोजी अंतिम सुनावणी आणि निकाल अपेक्षित असल्याचे सांगून एक दिवस कारवाई पुढे ढकलण्याची विनंती करून सुद्धा हे बांधकाम 16 जून रोजी तोडण्यात आले. उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या एका जनहित याचिकेवर 9 जून रोजी झालेल्या सुनावणी दरम्यान 17 जून रोजी अंतिम सुनावणी घेण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यामुळे या प्रकरणात उच्च न्यायालयाचा निकाल येईपर्यंत थांबावे अशी विनंती स्पोर्टिंगच्या पदाधिकाऱ्यांनी केली. या प्रकरणात उच्च न्यायालयाने स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या बाजूने निकाल दिला असल्याचे धुमाळ यांनी सांगितले. केवळ न्यायालयीन प्रकरणात निकाल आपल्या विरोधात जाणार असल्याचा अंदाज आल्याने केवळ त्रास देण्यासाठी ही कारवाई केल्याचा आरोप स्पोर्टिंगच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. यावेळी स्पोर्टिंग क्लब कमिटीचे उपाध्यक्ष किशोर ओवळेकर, कार्यकारिणी सदस्या सुषमा मडवी, त्याचबरोबर ॲडव्होकेट समीर शेख, संदीप पाचंगे उपस्थित होते.
बोला तुम्ही पाहिजे तर मग मी उत्तर देतो.
हां. सर, महानगरपालिकेने या मैदानातील शेडवरती कारवाई केली आहे.
थोडा खालती घे बुवा.
काय आपलं म्हणणं आहे, काय सांगाल?
बुवा, खालती घे थोडा.
सी, 2022 12 सप्टेंबर 2022 साली त्यांनी आम्हाला एक नोटीस सर्व केली होती की तुमच्याकडे इलिगल बांधकाम हे आहे म्हणून, तर तुम्ही आम्हाला 15 दिवसामध्ये त्याचं उत्तर द्यावं.
म्हणजे एक
त्यानंतर आजपर्यंत एकही नोटीस जी आहे ती ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनकडून आमच्याकडे आलेली नाही आहे.
साहेब, समोर बघा.
मात्र अचानक काल जे आहे, काल ते दुपारी 2:30 वाजता इकडे आले. आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही आम्हाला नोटीस सर्व नाही केलेली आहे आणि तुम्ही जी काही नोटीस केली होती ती 2022 साली सप्टेंबरमध्ये दिली होती आणि आज जे आहे 2025 आहे आणि PIL ह्या क्लबवर दाखल झालेली आहे. तर त्याचा रिझल्ट जो आहे तो उद्या लागणार आहे, जो म्हणजे आज.
तुझा मोबाईल आला.
आणि आज तो PILचा रिझल्ट आहे तो लागला आणि ते PIL dismiss झालेला आहे. हे मला आणि मी त्यांना रिक्वेस्ट करत होतो की उद्या तुम्हाला जर असं वाटत असेल की कोर्टाची प्रॉब्लेम हा आहे की हा योगायोग म्हणावा की जाणून बुजून केलेली कारवाई म्हणावी हे आपणच ठरवायला हवं. कारण त्यांना आम्ही सांगितलं होतं की तुम्ही आदल्या दिवशी येत आहे, 2022ला तुम्ही नोटीस दिली आणि 2025 काल 16 जून होती आणि काल त्यांनी जबरदस्तीने ही कारवाई केलेली आहे आणि 5:15 वाजता 5:15 वाजेपर्यंत त्यांनी ही सगळी तोडफोड केली आणि पूर्णपणे डिमॉलिशन करण्यात आलेलं आहे. हालाकी त्यांच्याकडे 48 तास अगोदर जनरली नोटीस दिली जाते, ती पण त्यांनी सर्व केलेली नाही आहे.
आणि ही पण पावसाळ्यात.
आणि या भर पावसात, काल प्रचंड पाऊस होता, तरी पण हे जाणून बुजून केलेलं आहे. मला कळत नाही की TMCचे अधिकारी आहेत ते एवढे सक्षम केव्हापासून झाले, एवढे कार्यक्षम केव्हापासून झाले, त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे? कारण ह्या क्लबमध्ये जे आहेत माननीय एकनाथ शिंदे, सगळे आमदार, खासदार प्रताप सरनाईक, संजय केळकर, निरंजन डावखरे हे सगळे आमचे सभासद आहेत, जितेंद्र आव्हाड हे सगळे सभासद आहेत, संजीव नाईक साहेब आहेत.
संजय केळकर, संजीव नाईक,
तर हे प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये की TMCचे अधिकारी जे आहेत त्यांच्यावर कोणता हा दबाव होता की त्यांना कालच ही कारवाई करायची होती. आणि आज आमच्याकडे जे आहे PIL dismiss झालेल्याची नोटीस पण आहे, मी तुम्हाला ती उद्या सकाळी मला ती नोटीस मिळेल ती पण देतो. आणि 9 जूनला 17 जून ही डेट दिली होती हायकोर्टाने फॉर PIL dismissal, ती पण आम्ही त्यांना दाखवली, परंतु त्यांनी कुठलाही कॉग्निजन्स त्या बाबतीत घेतला नाही आणि त्यांनी ही धरसोड वृत्तीने कारवाई केली आणि हे ड्रेसिंग रूम आणि मुलांचं सगळं काही प्रसाधन होती इथे सगळं तोडलेलं आहे, इंडोरला हात लावलेला आहे आणि सगळं काही केलेलं आहे.
सर, ही तुमची आता हे तोडफोड झालेली आहे, तुमची आता पुढची मागणी काय? तुम्ही काय आता बोलता सांगणार आहे?
आमची मागणी ही आहे की ही पूर्णपणे बेजबाबदारपणे TMCने हे केलेलं आहे आणि त्यांनी ह्या बाबतीमध्ये डेफिनेटली काहीतरी रिकन्स्ट्रक्शन करून जे आहे, कारण हे मुलांसाठी आहे, हे मालकी हक्क इथे नाही आहे कोणाचा. ही 102 वर्ष जुनी संस्था आहे आणि गेली 100 वर्ष जी आहे एकदाही कुठलाही कोर्टाची पायरी जी आहे हा क्लब चढला नाही, पण गेले 3-4 वर्षापासून जे आहे जाणून बुजून ना की कोर्ट, चॅरिटी कमिशन वगैरेकडे पण केसेस त्यांनी टाकलेल्या आणि त्या सगळ्यांचा रिझल्ट जो आहे तो ह्या क्लबच्या आमच्या फेवरमध्ये लागलेला आहे.
जुनी आहे संस्था आहे.
आणि ही PIL जी आहे की ज्याचा काहीही संबंध नव्हता अशा किरण पायमोडे या नावाच्या व्यक्तीने जी आहे ती PIL दाखल केली होती, मात्र ती पण आज डिस्पोज ऑफ झाली. पण TMCनी कालच ही का कारवाई केली हा आमचा एक मोठा प्रश्न आहे.
आणि ह्याच्या मागे कोण आहे एवढं?
ठीक आहे. जसं होतं तसं बांधून द्या अशी तुमची मागणी आहे का?
बिलकुल आमची अशी आहे की इमिजिएटली, कारण का हा पावसाळा आहे आणि सीझनची सुरुवात आता होते आणि हे इंडोर स्टेडियम जे आहे ते आणि हे ड्रेसिंग रूम जे आहे ते TMCनी स्वतः ही जबाबदारी स्वीकारून आम्हाला लवकरात लवकर आमची मागणी आहे की ही त्यांनी बांधून द्यावं.
या बाबतीत मी एवढंच सांगेन की हा क्लब 100 वर्ष जुना आहे. ज्या पूर्वी ज्या संस्थेची जी इमारत होती, पॅव्हिलियन होतं, ते अतिशय लहान होतं. नंतर एवढी मेंबर संख्या वाढली आणि पावसामुळे ती जुनी झालेली जी इमारत होती ती लीक व्हायची, खेळता येत नसे, आतमध्ये टेबल टेनिस खेळणं वगैरे कठीण होतं. म्हणून आमच्या क्लबनी स्वतःच्या पैशानी पैसे गोळा करून नवीन क्लब बांधला, नवीन बिल्डिंग बांधली. त्यावेळेला नवीन बिल्डिंग बांधली तेव्हा मेंबर्सना पत्ते खेळता यावे म्हणून इकडे एक टेम्पररी रूम बांधली.
ती टेम्पररी रूम होती, ती जेव्हा क्लब हे झाला, पूर्ण झाला, तेव्हा असं विचार केला गेला की लहान मुलां ह्या इथे जे क्रिकेट खेळणारे असतात, त्यांच्या मॅच असतात, त्यावेळेला ते किट बॅग घेऊन येतात, त्यांच्या किमती बॅट असतात, किमती वस्तू असतात, त्या वस्तू ओपन याच्यामध्ये हरवण्याची किंवा चोरी होण्याची शक्यता निर्माण होत होती. म्हणून आम्ही त्याचा विचार असा केला की ही रूम आहे ती त्यासाठी वापरावी. मग त्याच्यात आम्ही काय केलं, सुधारणा काय केली की मुलांना टॉयलेटसुद्धा फॅसिलिटी पाहिजे. आता हल्ली लेडीज एवढं क्रिकेट वाढलेलं आहे, आम्ही लेडीजसाठी सुद्धा आम्ही इथे नेट चालू केली, लेडीजसाठी टुर्नामेंट केल्या. आता त्या लेडीजना जर आम्ही चेंजिंग रूम देऊ शकलो नाही, त्यांना जर टॉयलेट फॅसिलिटीज व्यवस्थित देऊ शकलो नाही, तर त्या मुली कशा येणार इकडे आणि कशा खेळणार? हे सर्व लक्षात घेऊन आम्ही हे सर्व केलं होतं. आमच्या ह्याच्यामध्ये ह्या इथे काही कन्स्ट्रक्शन करून काहीतरी पैसे कमवण्याचा मुळीच उद्देश नाही आहे, उद्देश कधीच नव्हता आणि नसणार होता. आपण ह्या मुलांना, खेळणाऱ्या मुलांना, आता तुम्हाला तर माहिती आहे की मुंबईमध्ये क्रिकेट एवढी आहे, आज आमच्या नेटवर, पूर्वी आमच्याकडे 2 ते 5 नेट असायची, आज आमच्याकडे 10-10 इकडे आणि 10 त्या देवळाच्या जवळ अशी 20 नेट आहेत. सकाळ संध्याकाळ हजारो मुलं खेळत असतात. बरं, त्या नेटवर खेळतात ते वेगळी, बाहेरसुद्धा खेळतात. आता एवढ्या मोठ्या संख्येने जी मुलं खेळतात त्यांना काहीतरी फॅसिलिटी देणं आपलं कर्तव्य आहे ना. आपण त्यांच्याकडनं नेटसाठी काही चार्ज घेतो, त्या बदल्यामध्ये त्यांना चांगली विकेट देणं, त्यासाठी माळ्यांचा खर्च करणं, हे सर्व करणं हे आपल्याला गरज आहे आणि ते करत होतो आपण. आपल्याला ह्याच्यामधनं कुठलंही कमर्शियल काहीतरी आपल्याला उत्पन्न मिळवायचं आहे किंवा मजा करायची आहे, ह्याच्यासाठी आम्ही कधीच हे केलं नाही. आमचा उद्देश एक स्पोर्टिंग क्लब ही ठाण्यातली सर्वात जुनी संस्था आहे की ज्यांनी क्रिकेटसाठी अहोरात्र प्रयत्न केला. आपल्या ठाण्यामधनं खंडेराव रांगणेकरांसारखे टेस्ट प्लेयर सगळे निर्माण झालेले आहे. इथे किती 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 मोठ्या लोक इथे येऊन मॅच खेळलेले आहेत.
महानगरपालिकेने यावर कारवाई केलेली आहे. काय नेमकं महानगरपालिकेचं म्हणणं आहे?
आता महानगरपालिकेचा काय संबंध आला तोच माहीत नाही. ही जागा आहे डिफेन्सची, आम्ही जर केलं आहे बरं, त्यावेळेला जर बांधली होती त्याच वेळेला त्यांनी सांगितलं असतं, तोडलं असतं तर आपण समजू शकतो. एवढ्या वर्षानंतर त्यांना आत्ताच कुठे आठवण आली की हे आमचं हे कन्स्ट्रक्शन इलिगल आहे म्हणून. इलिगल आहे तर आम्हाला तुम्ही सांगा, तसं सांगितलं असतं तर आम्ही काहीतरी त्याच्यावर सुद्धा आम्ही काही विचारविनिमय केला असता काय करायचं. पण पावसाळ्यात, ऐन पावसाळ्यात, आणि मग आम्हाला तर नक्की वाटते की ह्याच्यामागे काहीतरी कोणाचा तरी हात आहे. कोणाचा हात आहे आम्हाला माहीत नाही, पण जी काही आमच्या कोर्टात केसेस टाकल्या जातात ते आमच्या बाजून रिझल्ट लागतोय म्हणून त्या सुडाच्या भावनेने ही सर्व झालेलं आहे असं आम्हाला नक्की वाटतंय. आणि त्या आम्ही का कॉन्फिडेंटली हे सांगू शकतो की आता आम्ही जे क्लब चालवतो, आमची जी कमिटी आहे ती सर्व कमिटी एवढ्या प्रामाणिकपणे काम करते, कोणाचा दुसरा काही संबंध नाही. आम्हाला फक्त क्रिकेटच्या मुलांना, ठाण्यातल्या मुलांना क्रिकेटसाठी प्रोत्साहन द्यायचं आहे, मुलींना मुलांना दोघांनाही प्रोत्साहन द्यायचं आहे, त्यासाठी आम्ही झटतो आहे. आमचं सगळं जर तुम्ही पाहिलं तर आम्ही जेवढं काय टुर्नामेंट ठाण्यामध्ये जेवढ्या टुर्नामेंट होतात तिथे कुठेच नाही होत. एवढी मुलं या ग्राउंडवर खेळतात, दिवस रात्र खेळत असतात. आम्ही इंडोर नेट बांधलं, का बांधलं की पावसाळ्यातसुद्धा मुलांना खेळायची प्रॅक्टिस मिळावी असं नाही.